नमस्कार मी सुहानी पाटील जनशक्ती वाईस न्यूज या चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोड सदलगाव शहरी पालिका स्वच्छता कर्मचारी दिन मोठ्या उत्साहात साजरा चिकोडी तालुक्यातील सदलगाव या शहरी नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सदलगाव नगरपालिका सदलगाव व कर्नाटक राज्य पौरसेवा नोकर संघ शाखा सदलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तेवीस सप्टेंबर हा दिवस पालिका स्वच्छता कर्मचारी दिन कार्यक्रम विविध कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला यामध्ये पुरुष कर्मचाऱ्यांचे क्रीडा प्रकार व स्त्री कर्मचाऱ्यांचे वेगळे क्रीडा प्रकाराचं आयोजन करून त्यातून प्राप्त विजयी स्पर्धकांना पारितोषिक व सन्मान चिन्ह प्रदान करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी श्री सुभाष संपगावी हे उपस्थित होते तर अध्यक्ष अध्यक्षस्थानी सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री शिवानंद भोसले हे होते कर्नाटक राज्य पौर सेवा नोकरांचा संघ सदलगा शाखेचे अध्यक्ष संजय गुडे यांनी आपल्या मनोगतात पालिका कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्यासोबत आपल्या परिवारातील पाल्यांकडे कटाक्षण लक्ष पुरवावे आणि त्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्यावेत तसेच शहरातील साफसफाईची कामं करत असताना कर्मचाऱ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी प्रामुख्याने अग्रक्रमाने घ्यावी आणि सर्व सुरक्षा उपकरणे वापरावीत असे आवर्जून सांगितले आपल्या अध्यक्षीय भाषणात मुख्याधिकारी श्री शिवानंद भोसले यांनी सांगितले की पालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी शासकीय स्तरावरील सर्व सुविधा उपलब्ध करून त्या कर्मचारी वर्गास पुरवण्यास मी आहे त्यांनी सांगितले या कार्यक्रमाप्रसंगी नगरपालिकेचे माजी नगर, नगर अध्यक्ष अभिजित पाटील नगरसेवक भीमराव माळगे अत्ताउल्ला मुजावर हेमंत शिंगे प्रशांत करंगळे रवी गोसावी अभिनंदन पाटील संतोष नवले दर्याप्पा हवलदार प्रकाश अनुरे चिदानंद समगार इलाही संधी सुनील नंदे कैलास माळगे पालिका कर्मचारी आय बी सेसम एम बी गवंडी विजयकुमार कोकणे कृष्णा बागडी यांच्यासह पालिका स्वच्छता कर्मचारी व कर्म कार्यालयीन कर्मचारी पत्रकार बंधू व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईज न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया